नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक सणांचे योग रहस्य भाग आठ, गोवर्धनोत्सव. गोवर्धन म्हणजे जड पर्वताची पूजा का करायची? वृंदावनातील सर्व गोपगोपी भगवंताचे पूजन करू लागले. इतके की त्या काळी या दिवशी जी इंद्रपूजा व्हायची ती न करता स्वतःची पूजा करण्यास कृष्णाने सांगितले. साहजिकच इंद्राला राग आला. आपली पूजा मोडून स्वतःची पूजा करणारा हा कालचा मुलगा कोण? इंद्र पर्जन्याचा स्वामी, तो पर्जन्याशिवाय कशाची बरसात करणार? इंद्राला राग आला, पण करणार काय? कृष्णाला विरोध करण्याचे इंद्रात सामर्थ्य नव्हते. त्यांनी आपल्या शक्तीनुसार पर्जन्याच्या सरीवर सरी कोसळविल्या. सर्वत्र पाणीच पाणी. आता काय करावे? वृंदावन त्या पुरात बुडणार की काय अशी परिस्थिती उत्पन्न झाली. कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि आपल्या करांगुलीवर धरला. भगवंत म्हणाले, लावा रे आपापल्या काठ्यांचा आधार या गोवर्धनाला. गोपांनी तसे केले. मध्यंतरी गोपांना दर्प झाला की आपल्याच काठ्यांवर हा गोवर्धन तोलला गेला आहे. कृष्णाने ते ताडले. करांगुलीचा आधार काढण्यास सुरुवात केली. गोवर्धन गडगडायला लागला. अरे अरे कृष्णा, तू आपली करांगुली काढू नकोस. गोवर्धन खाली पडून आम्ही चिरडले जाऊ. आमच्या काठ्यांच्या बळावर नाही हा गोवर्धन तोलला गेला. नारायणा, तुझाच पराक्रम हा. आता आमचा दर्प पार गेला. इंद्र पर्जन्य पाडून पाडून थकला. गोवर्धनाखाली सारे गोकुळ सुरक्षित होते. इंद्राने पाहिले की कृष्ण आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. इंद्र भगवंताला शरण आला. या घटनेचे स्मरण म्हणजे गोवर्धनोत्सव होय. व्यासकृत गोवर्धन कथा अशी आहे. यातील भगवान कृष्णाची आम्हाला या अगोदर माहिती झाली आहे. इंद्र म्हणजे इंद्रियातील स्वामित्वाची भोगशक्ती हे सुद्धा आम्ही पाहिले आहे. इंद्रिय सौख्याला सरावलेला इंद्र त्याचे इंद्रिय पूजन न करणाऱ्या साधकावर रागावणारच. नित्य चहा पिणाऱ्याला एखाद्या दिवशी चहा न मिळाल्यास त्याचे कसे थैमान चालते हे चहानिष्ठांना माहीतच आहे. गौ म्हणजे इंद्रिये आणि गोपी म्हणजे त्यातील सुप्त शक्ती. ज्या साधकाला स्वतःची जाणीव झाली तो आपल्या इंद्रियाचे फाजील लाड पुरवणार नाही. परंतु इंद्रिये एकदमच स्वाधीन होत नसतात. ते बराच काळ त्यांच्या पूर्वसंस्कारांना धरून राहतात आणि श्रेष्ठ अशा साधकाला सुद्धा त्रास देतात. इंद्रियाणी प्रमाथीनी हरंती प्रसभम मनः. श्लोक साठ, अध्याय दोन, गीता. भगवान सांगतात, इंद्रियाच्या प्राकृतिक संस्कार शक्तीचा वर्षाव टाळण्याकरिता म्हणून भगवान श्रीकृष्णाने आपल्या करांगुलीवर गोवर्धन उचलला आणि इंद्रियाच्या संस्कार शक्तीचा वर्षाव वाचविला. गौ म्हणजे इंद्रियातील शक्ती आणि वर्धन म्हणजे त्या शक्तींना वाढवून श्रीकृष्णाने गोवर्धन उभा केला. काट्याने काटा काढला गेला आणि भगवान श्रीकृष्णाला इंद्र शरण आला. अशी गोवर्धन पूजा प्रतिपदेला करतात.
यावरून व्यासकाळात मनाच्या सूक्ष्म छटा आणि त्यावरील योग्य उपचार यांचे शास्त्र किती उच्च अवस्थेत होते याची कल्पना या भिन्न नावांवरून आणि कथांवरून होते. भातृद्वितीया, भाऊबीज आणि काळगणनेचा वैज्ञानिक सिद्धांत. द्वितीयेला भाऊबीज येते. यालाच वैदिक भाषेत यमद्वितीया म्हणतात. भाऊबीज म्हटली की साऱ्या आर्य स्त्री जातीला एका अवर्णनीय आनंदाचा प्रत्यय येतो. भावा बहिणीचे इतके निर्व्याज प्रेम जगात कुठेच सापडणार नाही. त्याला ओवाळून आयुष्यवान होण्याची कामना करतात. मंगल भाऊबीज. वैदिक वाङ्मयात भ्रातृद्वितीयेचे वर्णन थोडे निराळेच आहे. यमी आणि यम नावाचे दोघे बहीण भाऊ होते. त्या काळात दिवस आणि रात्र नसल्यामुळे काळगणना करता येईना. परंतु कितीही झाले तरी यम यमी मर्त्यच. यम मरण पावला. काळ नसल्यामुळे किती काळापूर्वी यम वारला हे यमीला सांगताच येईना. काल सातत्यामुळे तिचे दुःख कायमच होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तिचे सांत्वना करायला आले आणि म्हणाले, यम केव्हा मेला? यमी उत्तरली, आत्ताच, आणि जोराने रडायला लागली. आता काय करावे? त्रिमूर्तीत विचारविनिमय झाला. ब्रह्मदेवाला काळ निर्माण करण्यास आज्ञा झाली. काळगती वाढू लागली. पृथ्वी स्वतःभोवती फिरायला लागली. दिवस आणि रात्र उत्पन्न झाले. सूर्या चंद्रमसौ धाना यथा पूर्वं कल्पयत दिवं च पृथ्वी विचांतरिक्षमथो स्वहा. रात्र आली, यमी झोपायला लागली. कालांतराने यमी यमाच्या मृत्यूचे दुःख विसरली. यमीवर तिच्या भावाचा मृत्यू पाहण्याचा जो प्रसंग गुदरला तो आपल्यावर येऊ नये म्हणून या यमद्वितीयेला प्रत्येक बहीण आपल्या भावाला ओवाळून आयुष्यवान होण्याची कामना करते. तो हा मंगल आयुष्यवान बनण्याचा दिवस म्हणजे भाऊबीज वा यमद्वितीया होय. सध्या आपली पृथ्वी स्वांग परिभ्रमण करते, त्यामुळे आपल्याला दिवस रात्र भासतात. परंतु एकेकाळी पृथ्वी स्वतःभोवती फिरत नसून स्थिर होती असे आजचे भूवैज्ञानिक मानतात. पृथ्वी ज्या वेळेस स्थिर होती त्यावेळेस पृथ्वीवर दिवस आणि रात्र असे काळ पर्याय नव्हते. यम यमीचा काळ तो आहे. ऋग्वेदातही पृथ्वीचे स्वांग परिभ्रमण बंद झाल्याबद्दल वर्णन करणारी ऋचा आहे. उषा स्तोत्रात ती आली आहे. वयश्चिते पदत्रिणो द्विपच्चतुष्पदजुनी उष पाररतरतु दिवो अंतेम्यस्परी. वर्ग सहा, अध्याय चार, प्रथम मंडल, ऋग्वेद.
या ऋचेतील अर्थानुसार एकेकाळी पृथ्वी स्थिर होती असे दिसते. हा काळ किती पूर्वीचा असावा? भूवैज्ञानिक म्हणतात तीनशे पन्नास कोटी वर्षापूर्वी. अबब, काय ही काळगणना! मग त्यावेळेस यमयमी पृथ्वीवर राहत होती काय? याचे उत्तर अद्ययावत विचार करणाऱ्या वैज्ञानिकांनी द्यावे किंवा पोथीनिष्ठ आत्मगौरवी पंडितांनी द्यावे. आपल्या कामापुरता आपण निर्देश केला आहे. यमयमी जरी त्या अतिप्राचीन काळात नसली तरी त्या अतिप्राचीन काळाची माहिती आमच्या ऋषीमुनींना होती. कमीत कमी भगवान वेदव्यासांना तरी होती, हे यावरून स्पष्ट आहे. वैदिक जाणीवेची परंपरा इतकी प्राचीन आहे. मग वेदांचा रचनाकाळ तुम्ही तीन हजार वर्षापूर्वीचा माना की पाच हजार वर्षापूर्वीचा? वेदांना मनुष्यकृत काव्ये माना की अपौरुषेय माना, वैदिक काळगणनेला पृथ्वीची ही स्थिर गती निश्चितपणे माहीत होती एवढे खरे. त्या प्राचीन कालस्मरणाचे स्मरण म्हणजे ही यमद्वितीया किंवा भ्रातृद्वितीया होय. वैदिक परंपरा किती प्राचीन आहे याची या कथेवरून कल्पना येऊ शकते. धन्यवाद.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.